आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचं या ठाणे नगरीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो. दसऱ्याच्या आणि विजयादशमीच्या शुभेच्छा देतो. आज पापाचा अंत आणि सत्याचा आणि धर्माची स्थापना होणारा हा दिवस आहे. आजच्या या शुभमुहूर्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व ज्येष्ठ नगरसेवक सुहास देसाई आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसमोर माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. मी मुख्य प्रवक्ता आणि जिल्हाध्यक्ष नजीब मुल्ला त्यांचं व त्यांच्या सर्व सहकार्यांचे मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि माननीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्रामध्ये होत असलेला विकास, महायुती सरकार म्हणून होत असलेले निर्णय या सगळ्यावर विश्वास ठेवून सुहास देसाई आमचे जुनेच सहकारी होते, काही वेळ तिथे थांबले होते, पण आज विजयादशमी आणि दसऱ्याच्या निमित्ताने माननीय अजितदादा पवार साहेबांच्या शुभ हस्ते त्यांचा प्रवेश होतोय. मी खास करून माननीय अजितदादा पवार साहेबांचे ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने आम्हाला ही वेळ दिली. आज धावता दौरा दिवसभर हेक्टिक शेड्यूल असताना देखील म्हणून त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि सुहास देसाई यांना पक्षप्रवेश माननीय अजितदादा पवार साहेबांनी द्यावा ही विनंती करतो.
एकच वादा, एकच वादा.
अजितदादा, अजितदादा.
पूर्ण बाळू.
त्यांच्याबरोबर आलेले श्री संतोष नागले, सचिन शिंदे, दिलीप देसले, रविराज वैद्य, सतीश शेट्टी, अजित आरोटे, अमित आरोटे, गौरव देसाई, भूषण देसाई, विशाल वाळके, महेंद्र मोरे, पियुष डेडिया, स्वप्नील भोसले, अंकुश सकपाळ, गौरव देसाई.
राहिलाय कोण माया? एक राहिलाय. सर्वांचे बाकीचे आमच्या आपल्या पक्षात चर्चा झालाय थोडं मागे.
एक फोटो फोटो घ्या
आजा.
ऐका ना, सरकार मित्रांनो.
अरे निलेश जी यार, टेबल डाऊन है निलेश जी, हिलो मत ज्यादा. छोड़ो छोड़ो, जितने लोग आए आए. ए, हात काढे बाबा.
समोर.
चला बस.
एकच वादा, एकच वादा.